राज्यात लाडकी बहीण योजनेसाठी लाभार्थी बहिणींना पुन्हा eKYC करणं बंधनकारक असणार आहे. येत्या 2 महिन्यात लाडक्या बहिणींना eKYC करावी लागेल, अशी माहिती महिला आणि बालकल्याण राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी दिली. हे eKYC कसं असेल पाहूयात.
लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी बहिणींना eKYC बंधनकारक. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आता लाभार्थी महिलांना eKYC बंधनकारक असणार आहे. येत्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये लाडक्या बहिणींना eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. लाडकी बहीण योजनेची eKYC कशी पूर्ण करायची पाहूयात. https://ladkibahin.maharashtra.gov.in/ या वेबसाईटवरती जावं लागेल. eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पर्यायावर क्लिक करा. eKYC साठी लाभार्थी आधार क्रमांक नोंदवावा लागेल. यानंतर कॅप्चा कोड नोंदवा. नंतर आधार प्रमाणीकरणासाठी क्लिक करा. सहमती दर्शवण्यासाठी पर्यायावर क्लिक करा. आधार लिंक असलेल्या मोबाईल क्रमांकावर OTP मिळेल.
कुठेही आम्ही याच्यामध्ये लाडकी बहिणीची संख्या कमी करण्याचा प्रयत्न नाहीये. मी म्हटल्याप्रमाणे eKYCतून महिलांना रेग्युलरली नियमितपणाने लाभ देण्यामध्ये, म्हणजे ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना लाभ मिळण्यामध्ये आणखीन सुलभता येणार आहे. लाडकी बहीण योजना आणि पिंक रिक्षा योजना ज्या वेळेला सुरू झाली त्यावेळेला सगळीकडेच ती दादांच्या नावाने आज ओळखली जाते आणि त्याचा आपल्याला निवडणुकीमध्ये सुद्धा आणि संघटने बांधणीमध्ये सुद्धा किती फायदा झालेला आहे हे आपण सगळ्यांनीच बघितलेलं आहे. पण त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी शौचालय असणं ही सुद्धा तितकीच ज्वलंत बाब आहे आणि एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा महिला पदाधिकारी म्हणून साधारणपणे आपल्याला प्रत्येकालाच त्या एका अडचणीचा जवळून अनुभव आहे. ही जी सूचना आहे ती जे पुरुष प्रतिनिधी आमच्या कक्षामध्ये होते त्यांच्याकडून विशेषतः आलेली आहे. याचाही मी आवर्जून या ठिकाणी उल्लेख करीन की जशी लाडकी बहीण योजना आणि पिंक रिक्षा योजना आली तशाच पद्धतीनं महिलांसाठी ई पिंक किंवा पिंक टॉयलेट्स हे शासनाच्या वतीने त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात यावे, जेणेकरून सार्वजनिक ठिकाणी महिलांसाठी शौचालयाची होणारी अडचण ही त्यानिमित्ताने दूर होऊ शकेल. महिला समानतेच्या दृष्टिकोनातून स्थानिक, तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय जे महामंडळ आहेत त्याच्यामध्ये महिलांना समान संधी मिळावी अशी महिलांच्या वतीने एक आग्रहाची मागणी त्यानिमित्ताने होती. त्या आजी माजी सर्व लोकप्रतिनिधी, कळसुबाई या कक्षाची प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी आपल्या समोर कक्षाच्या जे सदस्य आहेत त्यांनी मांडलेले या ठिकाणी विषय सादर करणार आहेत. कक्षामध्ये एकूण 27 सदस्य होते आणि बहुतांशी प्रत्येक 27 सदस्यांपैकी प्रत्येकीने आणि प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी आपापले मत या ठिकाणी व्यक्त केले. आदरणीय भुजबळ साहेबांचं सुद्धा 10 मिनिटासाठी आम्हाला मार्गदर्शन उपलब्ध झालं आणि साधारणपणे चर्चा करत असताना जवळपास 2.5-3 तास चर्चासत्र चाललं. त्याच्यामध्ये 20 ते 25 सूचना आल्या. आम्ही सगळे इथे आज मांडणार नाही, पण ज्या काही सूचना किंवा जे काही इथे विनंती पक्षासमोर ठेवत आहोत ती आम्ही साधारणपणे महिला आणि पुरुष पदाधिकाऱ्यांनी एकमताने वोटिंग घेऊन ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे ज्या काही अधिकच्या सूचना आलेल्या आहेत या लेखी आम्ही प्रांताध्यक्ष आणि आदरणीय दादांपर्यंत त्या कळवण्यात येतील. मी सुरुवातीला पक्षाचे आभार मानते की या चिंतन शिबिरामध्ये सहभागी होत असतानाच सर्वांच्या पहिल्यांदाच या भावना आल्या की इतर वेळेसच्या आपल्या शिबिरांच्या तुलनेमध्ये आलेल्या प्रत्येक पदाधिकाऱ्याला, सहकाऱ्याला आज या चिंतन शिबिरामध्ये सहभागी होण्याची संधी मिळाली, आपापले मत व्यक्त करण्याची संधी मिळाली आणि आमचा कळसुबाई कक्ष यांना दिलेला विषय जरी महिला समानता आणि सक्षमीकरण असलं तरी आमच्या या कक्षामध्ये पुरुष पदाधिकारींचा सुद्धा समावेश होता. मला वाटतंय ज्या पुरोगामी आणि प्रगल्भ विचारांचा, प्रगतिशील विचारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष नेहमी प्रचार करत असतो तो या शिबिरामध्ये सुद्धा आत्मसात करत असताना आपल्याला पाहायला मिळालं. याचा एक विशेष आनंद आणि अभिमान हा निश्चितपणाने मी कक्षाच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करीन. कक्षाला दिलेल्या विषयांपैकी आम्ही 4 कॅटेगरीजमध्ये ते डिवाइड केले. पहिली कॅटेगरी संघटन, दुसरी कॅटेगरी सक्षमीकरण, तिसरी कॅटेगरी आरोग्य आणि चौथी कॅटेगरी समानता. आणि यानुसार ज्या काही सूचना आलेल्या आहेत त्या मी आपल्यासमोर मांडत आहे. पहिला विषय संघटन. साधारणपणे ज्या सदस्यांकडून सूचना आल्या त्या आम्ही एकत्रितपणाने या ठिकाणी मांडत आहे. महिला संघटनेला किंवा पक्षाच्या कुठल्याही संघटनेला पूर्ण वर्षाचा कार्यक्रम हा देण्यात यावा आणि त्या पूर्ण वर्षाच्या कार्यक्रमाचं त्या संघटनेचं प्रशिक्षण शिबिर घेण्यात यावं अशा पद्धतीची सूचना ही सदस्यांकडून आली. महिला संघटनेमध्ये काम करत असताना त्याचं वर्गीकरण व्हावं, म्हणजे शहरातल्या संघटनेला शहरातल्या विषयांच्या संदर्भामध्ये मार्गदर्शन मिळावं, प्रशिक्षण मिळावं. वॉर्ड वाईज त्यांचं प्रशिक्षण जर झालं तर कुठल्या कुठल्या शासकीय कार्यालयातून कुठले विषय सोडवण्यात यावे पदाधिकाऱ्यांनी हे त्यानिमित्ताने मार्गदर्शन मिळू शकेल. आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामपंचायत स्तरापासून ते अगदी पंचायत समिती गणापर्यंत, जिल्हा परिषदपर्यंत हे वर्गीकरण आणि प्रशिक्षण शिबिर जर आयोजित केलं तर पक्ष संघटनेमध्ये अधिक चांगल्या पद्धतीनं काम करण्याच्या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी पावलं उचलता येतील. एक सूचना त्या ठिकाणी आली होती ती म्हणजे प्रत्येक पदाधिकाऱ्याला 1000 ते 1500च्या मतदार यादी त्यांना उपलब्ध करून द्यावी. त्या मतदार यादीचं त्या पदाधिकाऱ्यांनी बायफर्केशन करायचं, त्याच्यामध्ये युवक, युवती, महिला, वयोवृद्ध किती याचं बायफर्केशन करून त्यांचे त्यांचे विषय घेऊन त्यांच्यापर्यंत पोचणं. जर 1000 आणि 1500चं टार्गेट जर पदाधिकाऱ्यांना दिलं तर ग्राउंड लेवलपर्यंत आपल्या संघटनेचा प्रतिनिधी पोचू शकेल, अशी एक सूचना त्यानिमित्ताने आली. पक्षामध्ये एक थिंक टँक तयार करण्यात यावा, जी सूचना माझ्या आधीच्याही वक्त्यांनी या ठिकाणी दिली. आणि त्याचबरोबर पक्षाने वक्त्यांची एक टीम तयार करण्यात यावी, म्हणजे पक्षाची जी भूमिका आहे किंवा पक्षाचे पुढच्या कालावधीमध्ये जे कार्यक्रम आहेत ते वक्त्यांच्या टीमच्या माध्यमातून त्या त्या जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांपर्यंत पोहोचवण्यात येतील. पक्षाच्या वतीने एक शिस्तपालन समितीची स्थापना करण्यात यावी, ज्याच्यामध्ये वरिष्ठ नेते मंडळींचाही समावेश असावा आणि पक्षाचं जे आपलं नेतृत्व आहे आदरणीय दादा, ते नेहमीच कार्यपद्धतीमध्ये सुद्धा शिस्त असावी, पक्ष संघटनेमध्ये सुद्धा शिस्त असावी, अशा पद्धतीचं नेतृत्व हे आपल्याला सर्वांनाच त्या ठिकाणी नेहमी पाहायला मिळालं. आणि म्हणूनच पक्षामध्ये सुद्धा एक शिस्तपालन समिती असावी, ज्याच्यामध्ये जर एखाद्या पदाधिकाऱ्यांना कुठलीही कामकाजामधली तक्रार करायची असेल तर ती शिस्तपालन समितीकडे पहिली येईल आणि मग ती जो पक्षाचे नेतृत्व आहेत त्यांच्यापर्यंत ती पोहोचवण्यात येईल. आणि जर शिस्तीचं पालन झालं नसेल तर त्या पद्धतीची योग्य जी कारवाई आहे ती पक्ष नेतृत्वाच्या वतीने करण्यात येईल. यामध्ये सक्षमीकरणामध्ये एक सूचना आली होती, ती म्हणजे ज्या वेळेला आपण पुढच्या निवडणुकीचा जाहीरनामा देऊ, स्थानिक स्वराज्य संस्थांचा असेल, महानगरपालिकेचा असेल, त्यावेळेला त्याच्यामध्ये बालकांच्यासाठी आपल्याला काय बाबी करायच्यात किंवा आपल्या राज्याची जी भविष्यातली पिढी आहे याच्यासाठी पक्षाचं धोरण काय आहे याच्या संदर्भातली भूमिका ही आपल्या जाहीरनाम्यामध्ये मांडण्यात यावी. त्याचबरोबर आठवीपासून 8वी, 9वी, 10वी, 11वी, 12वी हा जो वयोगट आहे या विद्यार्थ्यांपर्यंत आपण अधिकाधिक पोहोचण्याचा प्रयत्न करावा, कारण 5 वर्षानंतर हीच पिढी ही मतदानासाठी तयार होणारी असते. त्याच्यामुळे आज जर आपण त्यांच्यापर्यंत पोहोचू तर त्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये ते आपल्यासोबत जुडले जातील आणि मग 2029 मध्ये ते आपल्याला कदाचित आपले मतदार म्हणून त्या ठिकाणी पाहायला मिळतील. ही एक सूचना ही संघटनेच्या याच्यामध्ये आपल्याला प्राप्त झालेली होती. घरगुती हिंसाचारामध्ये महिला संघटनेच्या वतीने प्रत्येक तालुक्यामध्ये 2 पदाधिकारी नेमल्या जाव्यात. ज्या ज्या वेळेला घरगुती हिंसाचाराच्या बातम्या त्या त्या तालुक्यातल्या येतील त्यावेळेला या 2 महिला पदाधिकाऱ्यांनी त्या पीडितेपर्यंत पोचायचं, तिच्या घरच्यांपर्यंत पोचायचं, त्यांची जी काही तक्रार आहे त्यांनी त्या परिवाराला पोलिसांकडे घेऊन जाऊन त्या पीडितेला न्याय मिळेल यासाठी स्वतंत्र झोन तालुकास्तरीय जर महिलांची नेमणुका झाल्या तर या ज्या काही घरगुती हिंसाचाराच्या किंवा मुलींवर अत्याचाराच्या घटना घडतात त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला या त्यांना न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून ग्राउंड लेवलपर्यंत काम करतायत असा एक मेसेज त्या निमित्ताने आपल्याला देता येईल, या संदर्भातली एक सूचना आली होती. त्याचबरोबर कामगार कल्याण विभागात स्थलांतरित कामगार मजुरांच्या व्याख्येत महिलांसाठी असणाऱ्या तरतुदींचा उल्लेख हा अपुरा आहे. जर महिला संघटनेच्या वतीने जिथे जिथे स्थलांतरित कामगारांची संख्या जास्ती आहे तिथे महिला संघटनेच्या वतीने जर या महिला कामगारांपर्यंत पोहोचले आणि त्यांचे निवेदन हे संघटनेच्या माध्यमातून दादांपर्यंत पोहोचावे आणि मग या विभागाअंतर्गत दादांच्या माध्यमातून निर्णय व्हावा, म्हणजे आपला पक्ष या स्थलांतरित महिला कामगारांसाठी कार्यरत आहे आणि आपल्या माध्यमातून हे काम झालेलं आहे असं आपल्याला त्यांच्या पुढे नेता येईल. सार्वजनिक ठिकाणी शौचालय आणि आरोग्याच्या संबंधितल्या काही सूचना आलेल्या आहेत.